राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष, आर पी I secular यांचा आर पी I पक्ष, या सर्व पक्षाचे आघाडीचे उमेदवार सुभाष पवार यांच्या प्रचारासाठी खास करून उपस्थित राहिलेले आणि पुढच्या सभेला जाण्यासाठी ते ह्या व्यासपीठावर निघून गेलेले राष्ट्रवादीचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेब, आपले राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते महेश तपासे, आपले त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते काँग्रेसचे तुकाराम ठाकरे, जिल्हाध्यक्ष अयोध्या वेखंडे, उपजिल्हा प्रमुख शिवसेना मधुकर घुडे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष चेतनसिंह पवार, जिल्हा उप शिवसेनेच्या महिला आघाडी रश्मी निमसे, तालुका प्रमुख कल्याण शिवसेनेचे संतोष आपले मुरबाडचे संतोष जाधव, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष दीपक वाघचौडे, ॲडव्होकेट अंशु पनाडे, त्याचप्रमाणे संजय जाधव, कालिदास देशमुख, कविता वारे, उर्मिला लाटे, रविनाथ देशमुख, ॲडव्होकेट प्रमोद चौधरी, सोमनाथ मिरकुडे, अमोल सुर अमोल सुरोशे, रवींद्र चंदने, रामभाऊ दळवी, हेमंत रुमणे, लियाकत शेख, सर्व व्यासपीठावर उपस्थित असणारे तिन्ही पक्षाचे चारही पक्षाचे पदाधिकारी, समोर या सभेसाठी उपस्थित असणारे तिन्ही पक्षाचे चारही पक्षाचे कार्यकर्ते, बंधू भगिनी, पत्रकार बंधू आणि उपस्थित तरुण मित्रांनो, वीस तारखेला आपल्याला सर्वांना मतदानाला जायचे. अतिशय सुंदर असं वातावरण ह्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. जो उत्साह फॉर्म भरण्यासाठी, उमेदवारी अर्ज भरण्यासाठी होता, त्याच्यापेक्षा अतिशय उत्साहानं आज लोक जयंत पाटील साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी, विचार ऐकण्यासाठी ह्या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. साहेबांना पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं तरी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपले विचार, महाराष्ट्रामध्ये असलेलं सरकार, भारत सरकार यांचे जे ध्येय धोरण आहेत त्याचा परामर्श घेण्याचा निश्चितपणानं प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून परिवर्तनाची लाट महाराष्ट्रामध्ये निश्चित आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा सरकार बदलायचं आहे आणि इथला आमदार सुद्धा आपल्याला बदलायचे या जिद्दीनं मग मुरबाड तालुका असेल, कल्याण ग्रामीण असेल, बदलापूर शहर असेल, बदलापूर ग्रामीण असेल, इथली सगळे कार्यकर्ते आणि मतदार निश्चयपणानं कामाला लागलेले आहेत. या ठाणे जिल्ह्यातले विशेषतः आपल्या तालुक्यातले अनेक प्रश्न आहेत. पाटील साहेबांना जायचं असल्यामुळं मी अगोदर बोलणार होतो आणि काही प्रश्न मी मांडणार होतो. पस्तीस सेक्शन सारखा प्रश्न आपला प्रलंबित आहे. जो प्रश्न आम्ही दोन हजार नऊ पर्यंत हातात घेतला होता. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब दिल्लीचे कृषी मंत्री होते, त्यांच्याकडे आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि सुप्रीम कोर्टामध्ये ती तारीख असल्यामुळं सरकारला काही करता आलं नाही. पुढे सुप्रीम कोर्टाचा निकाल शेतकऱ्यांच्या विरोधात झाला, पण पंधरा वर्ष झाली मोदी साहेबांना झाली आणि इथल्या आमदारांना सुद्धा झाली. एकदाही पस्तीस सेक्शनच्या बद्दल शेतकऱ्यांना दिलासा द्यावा या हेतून आमदारांनी कधी वाच्यता केली नाही आणि दिल्लीला जाऊन कधी बैठक, मुंबईला जाऊन कधी बैठक घेण्याचा प्रयत्न केलेला नाही. आणि म्हणून अनेक प्रश्न या ठिकाणी निश्चितपणाने निर्माण आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे या तालुक्यातल्या तरुण आणि तरुणी युवकांना या ठिकाणी क्रीडा संकुलामध्ये चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण मिळावं या भावनेनं मी आमदार असताना दोन हजार सात साली मुरबाड तालुक्यातील सरळगावच्या पलीकडे नागाव क्षेत्रामध्ये दहा एकर जमीन मी मिळवली. त्यावेळेला शुभारंभ आम्ही केला, पण या आमदाराला पंधरा वर्ष या ठिकाणी झाली. सगळ्या महाराष्ट्रामध्ये क्रीडा संकुल झालं, पण मुरबाडला क्रीडा संकुल अद्यापर्यंत झालेलं नाही, तिथं कामही सुद्धा झालेलं नाही. इतकं दुर्लक्ष या मतदारसंघामध्ये निश्चितपणाने आहे. बदलापूरचे प्रश्न अनेक आहेत, मुरबाडचे प्रश्न अनेक आहेत. पंधरा वर्षामध्ये मुरबाड तालुका असो, कल्याण तालुका असो, बदलापूर असो, काही गावांच्या आपला लोकप्रतिनिधी पंधरा वर्ष सुद्धा पोहोचलेला नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून विकासाच्या गप्पा मारणं, मगाशी सांगितलं का आपल्याला चार वर्षापासून ऐकतो की माळशेज घाटामध्ये काचेचा पूल होणार, पण तो चार वर्ष पूर्ण झाली, सरकारही आज मुदत संपलेली आहे, पण काचेचा पूल झाला नाही. आपल्याला माळशेज घाटामध्ये बोगदा तयार झालेला आहे, मंजुरी मिळालेली आहे, कामाला सुरुवात होते, पाच वर्षे त्याला झाली.
बोगदा काही त्या ठिकाणी झालेला नाही. शैक्षणिक दृष्टीने पाहिलं तर मुरबाडला एक सिनियर कॉलेज मंजूर झालेलं होतं, एक आपल्या मासले बेलपाड्याला मंजूर झालेलं होतं. ही दोन्ही कॉलेज आज मुरबाडला चालू होती फक्त एक वर्षासाठी. ही दोन्ही कॉलेज आता गायब झालेली आहे. पत्रकारांना मी अनेक वेळेला सांगितलेलं आहे की शासनाने मंजूर केलेली कॉलेजेस ही गेली कुठं याचा शोध पत्रकारांनी करा. तुमचा चौथा स्तंभ आहे, त्या चौथा स्तंभाचा आधार देण्यासाठी लोकशाहीचा तुम्ही पाहिलं पाहिजे की ही कॉलेज गेली कुठं. आणि म्हणून दुसरा एक प्रकार झाला, आदरणीय घोलप साहेबांचं नाव आम्ही तर शिवळ्याच्या कॉलेजला दिलं, पण Mashal जे कॉलेज होतंय तिथं आम्ही प्रस्ताव टाकलेला होता, याही कॉलेजला स्वर्गवासी शांताराम घोलप साहेबांचं नाव द्यावं. पण आमदारा आमदार लोकांच्या सांगतात, माझी निष्ठा होती घोलप साहेबांच्यावर, सगळं होतं, पण कॉलेजला नाव देताना घोलप साहेबांचा विचार झाला नाही, आपल्या पत्नीचं नाव त्या कॉलेजला त्यांनी त्या ठिकाणी दिलं. म्हणजे हे प्रेम पुतळा मावशीसारखं प्रेम उघड लोकांना दिसतंय. आणि म्हणून अशा प्रकारचं मगाशी सांगितल्याप्रमाणे नोकरी जवळजवळ सरकारने दरवाजे बंद केलेले आहेत, कुठल्याही क्षेत्रात नोकरी मिळत नाही. राज्यामध्ये पस्तीस हजार शिक्षकांची पदं रिक्त आहेत, गावागावामध्ये डीएड झालेली मुलं आहेत, शिक्षक पात्र होण्यासाठी सगळ्या परीक्षा दिलेल्या आहेत, पण शिक्षकाचं एकही पद भरलं जात नाही. ही वस्तुस्थिती या ठिकाणी आहे. आरोग्याच्या इमारती दवाखान्याच्या फार मोठ्या झाल्या, दवाखान्यामध्ये त्या ठिकाणी डॉक्टर नाहीये, त्या ठिकाणी नर्सेस नाही, त्या ठिकाणी कंपाऊंडर नाही, ही वस्तुस्थिती आहे. आम्ही सरकार म्हणत होतो की आता आरोग्याची महाभरती आम्ही करणार आहोत. खरं आहे, लाखो पदं ही रिक्त आहेत. पाच वर्ष झाली, एकदा परीक्षा घोटाळा झाला, त्या ठिकाणी परीक्षा रद्द झाली. पुढच्या तीन वर्षामध्ये एकही एकदाही सरकारने या ठिकाणी प्रयत्न केलेला नाही. आणि म्हणून सगळ्या क्षेत्रामध्ये अपयशी ठरलेलं हे सरकार आहे. आणि म्हणून निश्चितपणानं आपण सगळ्यांनी पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पक्का विचार आपण निश्चितपणानं करा. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आजची सभा या ठिकाणी पार पाडलेली आहे. सगळ्या नेत्यांना आणि सगळ्या कार्यकर्त्यांना या चारही पक्षाच्या माझी विनंती आहे की उद्याच्या पासून आपला विभाग, आपला गाव त्या ठिकाणी सांभाळला पाहिजे.
आताही घुसखोरी करण्याचा प्रयत्न काही वेळेला त्या ठिकाणी होऊ शकेल आणि म्हणून शांतपणानं नवीन पाहुणा आपल्या गावामध्ये येणार नाही याची काळजी आपण सर्वांनी या ठिकाणी निश्चितपणाने घेतली पाहिजे. आपण सगळ्यांनी ठरवलेलं आहे या तालुक्यामध्ये लोकसभेला आज आपण या मतदारसंघामध्ये ऐंशी टक्के मतदान झालं होतं, पण विधानसभेच्या निवडणुकीला आपल्याला पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत मतदान काही गावांनी तर आश्वासित केलेलं आहे की आम्ही आमच्या गावचं नव्वद टक्क्यापर्यंत मतदान या ठिकाणी निश्चितपणाने करू आणि मुरबाड तालुक्यामध्ये प्रचंड आघाडी आम्ही निश्चितपणाने या ठिकाणी घेऊ. कल्याण पण आमच्या बरोबर आहे, तेही आघाडी या ठिकाणी देतील आणि बदलापूर सुद्धा काही कमी नाही. बदलापूरचं वातावरण, तिथं असणारे सगळे जाती धर्माचे लोक या सरकारला निश्चितपणाने कंटाळलेले आहेत, इथल्या लोकप्रतिनिधीला सुद्धा कंटाळलेले आहेत आणि म्हणून सगळ्यांचा विचार करून ही योग्य वेळ निर्णय घेण्याची आपल्याला या ठिकाणी आलेली आहे. आणि मग सगळ्यांना माझं आव्हान आहे, आघाडीचा उमेदवार आहे, मी सुद्धा या मतदारसंघामध्ये वीस वर्ष आमदार होतो, या भागामध्ये काम करण्याचा प्रामाणिकपणानं कमी प्रयत्न केला आणि आपुलकीच्या नात्यानं प्रेमाचं नातं अखंडपणानं जोडण्याचं काम मी सातत्याने या ठिकाणी केलेलं आहे. या निवडणुकीमध्ये चार पक्षाचा पाठिंबा आहे, पण स्वतः सुभाष पवार हा माझा मुलगा आहे आणि मग सगळ्यांना कळकळीची विनंती करतो की तुम्ही या वेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्याला पाठवण्यासाठी सगळ्यांनी मोठ्या संख्येनं वडीलधाऱ्यांनी भगिनींनी त्याला आशीर्वाद द्या, तरुण सहकार्यांनी त्याला त्या ठिकाणी शक्ती द्या, अशा प्रकारची विनंती करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी सांगतो.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.